मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे याला केली पोलिसांनी अटक विष्णू चाटे हा हत्या आणि खंडणीमधील आरोपी असल्याचे बोलले जात आहे विष्णू चाटे यांच्यावर हत्येचा कट रचल्याचा आरोप आहे स्थानिक पुणे शाखेने ही कारवाई केली असून यावेळी पोलीस प्रशासनाकडून घटनेची माहिती देण्यात आली आहे ऐकूयात त्यांच्या शब्दात कशा पद्धतीने अटक केली आणि आतापर्यंत किती आरोप मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या अनुषंगाने आज आपण या गुन्ह्यातील प्रमुख आरोपी विष्णू चाटे यांना बीड संभाजीनगर या हायवेवरती ताब्यात घेतलेला आहे त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे आता आतापर्यंत किती आरोपी अटक झाली सर आणि उर्वरित किती आरोपी आतापर्यंत या प्रकरणामध्ये चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये जयराम चाटे महेश केदार प्रतीक घुले आणि विष्णू चाटे या प्रमुख आरोपींना आपण ताब्यात घेतलेले आहे सदर विष्णू चाटे या आरोपींना आरोपीचा शोध घेण्यासाठी आपण पुणे शहर नाशिक शहर परिसर आणि संभाजीनगर या भागामध्ये आपण वारंवार त्याचा पाठलाग करत होतो आणि आज अखेर त्याला आपल्या ताब्यात घेण्यामध्ये यश आलेले आहे उर्वरित आरोपींचा शोध घेण्यासाठी आपली तीन पदके कार्यरत आहेत आणि ती राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये त्याचा शोध घेतात नक्कीच पाहायला गेलं तर विष्णू चाटे यांना खंडणीचा देखील आरोप त्यांच्यावरती आहे गुन्हा दाखल आहे विष्णू चाटे यांच्यावरती खंडणीचा देखील गुन्हा दाखल आहे आणि या सरपंचाच्या खुनाच्या हत्यामध्ये देखील त्यांचा प्रमुख सहभाग आहे